Chocolate rava cake. आज आपण चॉकलेट रवा केकची रेसिपी बघणार आहोत. हा केक करायला एकदम सोपा व तुमच्या घरात जे काही साहित्य आहे त्या साहित्यात तुम्ही हा rava cake बनवू शकता. अगदी सॉफ्ट व खायलाही एकदम टेस्टी लागतो हा rava cake. तसेच मुलांना चॉकलेट फ्लेवर खूप आवडत असतो, त्यामुळे हा चॉकलेट rava cake तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आज मी तुम्हाला दोन वाटीच्या प्रमाणात हा चॉकलेट rava cake बनवून दाखवणार आहे. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. एकदम सॉफ्ट फ्लफी असा हा rava cake बनतो. चला तर मग बघूयात आपल्याला इथे काय काय साहित्य लागणार आहे ते. मी इथे दोन वाटी हा बारीक रवा घेतला होता. तुमच्याकडे बारीक जाडा कोणताही रवा असेल तरीही चालेल. तसे पण आपण हा रवा मिक्सरमधनं एकदम बारीक अशी पेस्ट करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मी बारीक रवा अजून बारीक करून घेतला आहे मिक्सरमधनं. आता इथे ज्या वाटीने मी रवा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी एवढे मी दूध घेतले आहे, नॉर्मल टेम्परेचर एवढे. व इथे मिल्क पावडर तीन चमचे एवढे. इथे दहा रुपयाचे मिल्क पावडरचे सॅशे असतो, तो मी इथे एक पूर्ण सॅशे वापरला आहे व दोन चमचे एवढे कोको पावडर घेतलेली आहे. व इथे आपल्याला बेकिंग पावडर व बेकिंग सोडा घ्यायचा आहे. हे नंतर आपल्याला चमच्याने मोजून टाकायचे आहे व चवीसाठी मीठ टाकायचे आहे. चला आपण इथे प्रथम केक टीन हा ग्रीस तेलाने करून घेऊयात. इथे माझ्याकडे केक टीन आहे. जर तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही आपण जो भात लावतो ते भाताचे भांडेही अशा प्रकारे तेल लावून ग्रीस करून घेऊ शकता. व इथे मी केक टीनच्या साईजचा बटर पेपर हा कापून घेतला आहे, तोही लावून वरतून पुन्हा त्याच्यावरनं तेल मी लावून घेत आहे. व माझ्याकडे इथे काही कप केकचे मोल्ड आहेत, त्यालाही मी चांगले ग्रीस करून तेलाने त्यातही असे बटर पेपर लावून घेणार आहे. एका साईडने कट करून घेतलेले आहे, असे बटर पेपर मी लावून घेणार आहे. जर ते केक केकचे बॅटर जास्त झाले तर मी ते बॅटर हे कप केक बनवून घेणार आहे त्या बॅटरमध्ये. अशा प्रकारे मी हा बटर पेपरही ह्या कप केकच्या मोल्डला लावून घेणार आहे. आता आपण केकची तयारी करून घ्या. इथे रवा घेतला आहे, तो चांगला मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला जी मिल्क पावडर होती ती मिल्क पावडर यामध्ये सगळी टाकून घ्यायची आहे व कोको पावडर, मिल्क पावडर व कोको पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ते मी हळू हे पूर्ण मिश्रण चांगले मिक्स करून घेत आहे.
मिल्क पावडर जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण मिल्क पावडरनी केकला टेस्ट चांगली येते. आता ज्या वाटीने दोन वाटी मी रवा घेतला त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतली आहे व ती मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल ती तुम्ही एक वाटी टाकली तरी चालेल. आता हे सगळे मिक्स मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. इथे तुम्हाला साखर जर थोडीशी अजून टाकायची आहे असेल तर तुम्ही इथे साखर थोडीशी अजून ॲड करू शकता. आता हे मिश्रण चांगले मिक्स झाले आहे आपले. आता यामध्ये मी बेकिंग पावडर टाकणार आहे. आता मी चमच्याच्या साहाय्याने सपाट चमचा एवढा बेकिंग पावडर टाकणार आहे. बेकिंग पावडर थोडीशी जास्त झाली तरीही काय हरकत नाही, पण बेकिंग सोडा हा जास्त टाकू नका, नाहीतर टेस्ट चांगली येणार नाही या केकची. त्यामुळे ते सोडा मी अर्धा चमचा सपाट एवढा इथे खायचा सोडा टाकत आहे. आता बेकिंग पावडर व बेकिंग सोडा टाकल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. व इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडेसे चिमूटभर एवढे. आता हे मिश्रण मी मिक्स करून घेत आहे चांगले. जर तुम्हाला एक वाटीच्या प्रमाणात हा rava cake बनवायचा असेल व तुमचा केक टीन छोटा असेल तरीही चालेल, एक वाटी प्रमाणात तुम्ही बाकीचे साहित्य इथे वापरू शकता. तर हे बेकिंग पावडर व बेकिंग सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण मी चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता नंतर आपल्याला बाकीचे साहित्य इथे टाकायचे आहे. आता मी इथे अर्धी वाटीला कमी एवढे दही घेतलेले आहे. हे दही जास्त आंबट नाही आणि आंबट दही घेऊ नका जास्त. आता दही टाकल्यानंतर आपण जे एक वाटी एवढे दूध घेतले होते नॉर्मल टेम्परेचरचे, ते दूध आपल्याला टाकायचे आहे. हे दही, दूध व तेल टाकल्यानंतर आपल्याला लगेच मिक्स करायचे नाही आहे. आता दूध टाकल्यानंतर इथे पाऊण वाटी एवढे तेल घेतले आहे, आपले रोजचे जे खायचे आहे तेल तेल ते मी इथे टाकलेले आहे. आता हे मिश्रण मी लगेच मिक्स करणार नाही, त्यामध्ये मी थोडंसं व्हॅनिला एसेन्स टाकत आहे. जर तुमच्याकडे कोणताही इसेन्स नसेल तर तुम्ही वेलचीही बारीक करून टाकू शकता. आता आपण कुकर हा प्रीहीट करायला ठेवूया दहा ते पंधरा मिनटं. आता त्या कुकरमध्ये मी हे मीठ टाकत आहे. तर मीठ टाकल्यानंतर मी झाकण लावून हा कुकर दहा ते पंधरा मिनटं प्रीहीट करायला ठेवणार आहे.
तोपर्यंत मी ते आपण जे साहित्य टाकले होते केकच्या मिश्रणात ते मी मिक्स केलेले नाही. कुकर हा प्रीहीट झाल्यानंतरच आपण जे मिश्रण लिक्विड टाकले होते ते नंतर मिक्स करायचे आहे. आता कुकर हे दहा ते पंधरा मिनटं प्रीहीट झालेलं आहे, नंतरच मी हे मिश्रण मिक्स करायला घेतलेले आहे. चांगले पूर्ण एकजीव होईल असं हे मिश्रण चांगले केकचे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. हे मिश्रण चांगले असे मिक्स झालेले आहे आपल्याला. आता हे मी लगेचच केक टिनमध्ये टाकून आपल्याला प्रीहीट झालेल्या कुकरमध्ये हे भांडे ठेवून द्यायचे आहे. आता थोडेसे हे मिश्रण मी ह्या केक टिनमध्ये टाकणार आहे व बाकीचे जे आपण कप केकचे मोल्ड होते त्यामध्ये मोल्डमध्ये मी हे मिश्रण टाकणार आहे व थोडीशी टुटी फ्रुटी वरतून टाकणार आहे. इथं टुटी फ्रुटी नाही वापरली तरीही चालेल. आता हे असे टॅप करून घ्यायचे आहे थोडेसे. आता लगेचच मी कुकर ही प्रीहीट झालेला आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवून केकचे भांडे मी या कुकरमध्ये ठेवून देणार आहे. आपल्या आपल्याला इथे कुकरची शिट्टीही काढून ठेवायची आहे व कुकरची रिंगही काढून ठेवायची आहे व हे बारीकच फ्लेमवर हा केक मी वीस ते पंचवीस मिनटं अजिबात उघडून बघणार नाही. पंचवीस मिनिटांनंतरच मी हा केक उघडून बघणार आहे आपला केक रेडी झालेला आहे की नाही. आता साईडला मी एक तवाही ठेवलेला आहे प्रीहीट करायसाठी. त्या तव्यावर मी जे आपण कप केकचे मोल्ड होते ते मोल्ड मी त्या तव्यावर ठेवणार आहे. अशा प्रकारे कुकरमध्येही आणि तव्यामध्येही मी तुम्हाला केक करून दाखवणार आहे. अशा प्रकारे कप केकचे चार मोल्ड मी हे तवा हा दहा मिनटं प्रीहीट केलेला आहे व ते मोल्ड ह्या तव्यावर ठेवले आहे, वरतून कढई झाकण लावून ठेवलेली आहे. आता वीस ते पंचवीस मिनिटांनंतर मी कप केक आपला रेडी झाले का नाही ते मी बघणार आहे. आता वरची कढई मी काढून बघत आहे. इथे आपले कप केक चांगले रेडी झालेले आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने बघू शकता की तुमचा केक रेडी झालेला आहे की नाही. ते कप केक माझे इथे रेडी झालेले आहेत व चांगले स्पॉन्जी असे कप केक झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता गरम गरम आहेत. आता साईडला मी हे काढून ठेवणार आहे व थंड झाल्यावर मी हे मोल्डमधनं कप केक बाहेर काढणार आहे.
इथे तुम्ही बघू शकता छान असे कप केक रेडी झालेला आहे. आता आपला केकही इथे तीस मिनिटानंतर मी चेक करून बघितलेला आहे. केक ही छा छानपैकी असा रेडी झालेला आहे. इथे आपला चाकूच्या साहाय्याने तुम्ही इथे बघू शकता केकला अजिबात चिकटत नाही रवा. तुम्ही समजून जा आपला केक इथे रेडी झालेला आहे. आता हेही मी केक थंड झाल्यानंतर हे मोल्डमधनं काढणार आहे. छानपैकी आपला इथे चॉकलेट rava cake रेडी झालेला आहे व कप केकही रेडी झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असा स्पॉन्जी हा आपला चॉकलेट rava केक रेडी झालेला आहे. आता वरचे मी बटर पेपर काढून घेत आहे या केकवरचे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही चॉकलेट रवा केकची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा केक ट्राय करून बघा व मला नक्की सांगा तुमचा केक कसा झालेला आहे. व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. छान स्पॉन्जी असा चॉकलेट rava केक इथे रेडी झालेला आहे. व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना thank you. मस्त असे कप केकही रेडी झालेले आहेत.